kulgaon badlapur नगर परिषद क्षेत्रातील विविध ठिकाणी मान्सूनपूर्व झालेली नालेसफाई व इतर समस्यांचा आढावा घेण्यासाठी bhiwandi लोकसभेचे खासदार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी kulgaon badlapur नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्यासोबत मंगळवारी येथील शनीनगर नाल्याची आणि उल्हास नदी चौपाटीवर माहिती घेऊन अर्ध्या तासाच्या आतच दौरा आटोपला. खासदार काय बोलतात याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले होते, परंतु खासदारांनी अर्ध्या तासाच्या आत दौरा आटोपल्याने हा दौरा फक्त रडणाऱ्यांचे डोळे पुसणारा ठरल्याने बदलापूरकरांचा हिरमोड झाला आहे. सोमवारी अवकाळी पावसाने Badlapur स्टेशनवरील रेल्वे ट्रॅकवर पाणी साचणे, बेलवली परिसरातील भुयारी मार्गात एक कार पाण्यात अडकणे, वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, Badlapur पश्चिमेला मांजर्ली येथील ग्रीनवूड फेज 2 मध्ये इमारतीच्या आवारात पाणी घुसणे, अनेकांच्या टू व्हीलर फोर व्हीलरमध्ये पाणी जाऊन नुकसान होणे, उल्हास नदीवरील नवीन पूल वाहतुकीसाठी काही काळ बंद असणे, सोनिवली येथील नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर होणे, बाजारपेठेमध्ये पावसाच्या पाण्याचा निचरा न झाल्याने प्रचंड प्रमाणात पाणी रस्त्यावर जमा होणे, परिणामी दुकानांमध्ये पाणी जाऊन नागरिकांचे आणि दुकानदारांचे नुकसान होणे, Badlapur पूर्वेलाही काही ठिकाणी अशीच परिस्थिती होणे, अशा विविध समस्या सोमवारी नागरिकांना जाणवल्या होत्या. त्यामुळे वास्तविक पाहता खासदारांनी स्थानिक कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना सोबत घेऊन ज्या ज्या ठिकाणी नागरिकांना विविध समस्या जाणवल्या त्या सर्व ठिकाणांची पाहणी करणे गरजेचे होते. पण खासदारांनी मुख्याधिकारी यांना सोबत घेऊन शनीनगर येथील नाला आणि उल्हास नदीवर भेट देऊन आपला पाहणी दौरा अवघ्या अर्ध्या तासाच्या आत आटोपला. बदलापुरात कुठे कुठे नागरिकांना समस्या जाणवल्या हे स्वतःहून सांगून मुख्याधिकारी स्वतःच्या पायावर धोंडा कसा बरे आपटून घेतील. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.